चिखलदरा तालुक्यातील विनोद छोटेलाल चिमोटे या इसमाचा वाघाच्या हल्ल्याने मृत्यू झाला. यामुळे चांगली खळबळ माजली आहे. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील प्रकल्पाच्या नजीक वसलेल्या आदिवासींच्या वस्त्यांमध्ये कधी वाघाचा तर कधी बिबट्याचा शिरकाव झाल्याच्या घटना अनेकदा समोर येतात. दरम्यान मासे विकून मोटरसायकलने आपल्या गावी परत जात असलेल्या आदिवासी युवकावर दबा धरून बसलेल्या वाघाने हल्ला केला. त्यात त्याचा मृत्यू झाला. चिखलदरा तालुक्यातील खोंगडा बीटमधील वनखंड क्रमांक नऊशे बावन्न अंतर्गत घडलेल्या या घटनेमुळे परिसरात घबराट पसरलेली आहे. विनोद छोटेलाल चिमोटे असे वाघाच्या हल्ल्यात ठार झालेल्या युवकाचे नाव आहे. विनोद याचा मासे विक्रीचा व्यवसाय होता. मोटरसायकलने तो आपल्या गावाकडे केळी येथे परत जात असताना वाघाने त्याच्यावर हल्ला केला. त्यात त्याचा मृत्यू झाला. त्याचा मृतदेह रात्रभर मुख्य रस्त्यापासून अर्धा ते एक किलोमीटर अंतरावर जंगलात पडून होता. त्याच्या शरीराचे लचके वाघाने तोडल्याचे स्पष्टपणे दिसून आले. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना आज सकाळी त्याचा मृतदेह आढळला. वनविभागाचे कर्मचारी सकाळी जंगल गस्तीवर असताना त्यांना रस्त्यावर मोटरसायकल दिसली. यावरून त्यांना संशय आला. नंतर त्यांनी शोध सुरू केला. काही अंतरावर जंगलामध्ये युवक मृतावस्थेत दिसून आला. खासदार बळवंत वानखडे यांनी माहिती मिळताच त्वरित अचलपूर उपजिल्हा रुग्णालय गाठत घटनेची माहिती घेतली. यावेळी उपस्थित विभागीय वनाधिकारी मेळघाट क्षेत्र यशवंत बहाळे यांना संबंधित मृतकाला शासकीय मदत मिळवण्याकरिता व संबंधित वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याच्या सूचना दिल्यात. यावेळी नामदेवराव तनपुरे, सहदेव बेलकर, छोटूभाऊ तेलगुटे व इतर उपस्थित होते.